Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार, आज आपण सात्विक अशी oil free मिक्स भाजीची रेसिपी करणार आहोत. इन्ग्रेडियंट्स आजच्या oil free भाजीसाठी आपण घेतलेले आहेत बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण किसून घेतलंय, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, गाजर किसून घेतलं आहे, corn आहेत, मटर आहेत, पनीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि गार्निशिंगसाठी आपण घेतले आहेत काजू. आपण सुरुवात केलेली आहे. मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आता आपण गॅस चालू करूया. यामध्ये कढईमध्ये आपण काहीही घेतलेलं नाही, ऑइल, बटर, तूप काहीही नाही. रिकामी कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित तापवून घ्यायची आहे फुल गॅस करून. आणि कढई तापली की त्यानंतर आपल्याला हा मसाल्याचा डबा जवळ ठेवायचा आहे. यामध्ये मी जिरं मोहरी टाकून घेणार आहे.
पण ऑइल नाही आहे तरी जिरा मोहरी कशी काय फुटणार?
बघ बघा बघा कशी फुटते छान, कशी तडतडणार ती बघा.
हा, कारण तळतळायला हवी ना.
<laughs> छान, हो हो हो,
जनरली आपण oil free भाजी बनवत नाही आणि
छान तडतडणार आणि छान ते रेसिपी पण छान होणार, तुम्हाला खूप आवडणार. आवाज ऐका, आवाज.
हो, छान तडतडते आहे.
गरज आहे का ऑइलची? नाही. ही छान अशी आपली मोहरी आणि जिरं तडतडलं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा डायरेक्ट टाकून घ्यायचा आहे. आणि हा बारीक चिरलेला कांदा हळूहळू आपण परतवायचा आहे. यामध्ये जरासं मॉइश्चर पाहिजे म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे. छान असा आपला कांदा गुलाबी सर होईपर्यंत असा परतवायचा आहे. याच्यात अगदी नावाला आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत की कांदा खाली कढईला चिटकायला नको आहे किंवा करपायला नको आहे. तुम्ही बघू शकता, जसा आपण तेलात कांदा परतवतो तसाच कांदा परतला जातोय.
आपण इथे कुठल्याही प्रकारचं ऑइल टाकत नाही, हे पाणी आहे. तुम्हाला वाटेल की काय टाकतीये, पाणी आहे. थोडं थोडं जसं आवश्यकतेनुसार पाणी ऍड करायचंय आणि अतिशय छान कांदा आपला परतलेला आहे. अजून थोडं पाणी आपण टाकून घेऊया. Oil free कुकिंग करण्यासाठी जे फायदे जे आहेत की तेलाला तशी स्वतःची काही चव नसते, बरोबर. तुम्ही तेल टेस्ट करून बघा, तेलाला काही चव नाही. खोबऱ्याच्या तेलाला कदाचित चव असेल पण बाकी तेलाला अशी काही चव नसते. आणि तेल खाल्ल्याने नुकसानच होतं, फायदा कुठलाही होत नाही. कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढतं आणि पैसे पण जातात खूप सारे. तर ते आपल्याला वाचवायचे असेल तर oil free कुकिंग करायला पाहिजे. हार्टच्या दृष्टीने, कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असा आहे. आणि शरीराला तेल हवं असतं, शरीराला वंगण पाहिजे, म्हणून तुम्ही साजूक तुपाचं प्रमाण घ्या. वरण भातावर किंवा भाजी झाल्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं साजूक तूप टाका, चपातीला साजूक तूप लावा, चांगलं तूप लावलं तर शरीराला वंगण पण मिळतं. आणि पाहिजे असेल तर मग तुम्ही फ्लेक्सीड्स खा, अळशीच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया खा, त्याच्यातनं तुम्हाला तेल मिळतं. तीळ आणि शेंगदाण्याचा वापर, खोबऱ्याचा वापर तुम्ही चटणीसाठी करू शकता, त्याच्यातनं तेल आपल्या शरीराला आणि आरोग्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं मिळू शकतं. छान खमंग असा कांद्याचा सुवास येतोय आणि कांदा आपला तुम्ही बघू शकताय, कांदा छान परतला गेलाय. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो एका साईडला ठेवायचा आहे आणि एका साईडला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे.
ही पेस्ट नाही आहे, म्हणजे बारीक तू किसलेलं.
किसलेला आहे, मी बारीक किसून घेते कारण ते ना छान आपल्याला चव त्याची छान लागते,
हां, ओके. अच्छा, दाताखाली येतं.
येतं छान लागते चव. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पेस्ट पण करू शकता. मंद आचेवर छान कांदा, आलं लसूण पेस्ट किंवा आलं लसूण किसलेलं आणि टोमॅटो बारीक चिरलेला आपण हा छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कढईला कुठेही हे करपत नाही, लागत नाही.
पण ही नॉनस्टिक कढई सुद्धा वापरलेली नाही आहे तू.
नाही, मी नॉर्मल स्टीलच्या कढई, मी नॉनस्टिकची भांडी वापरत नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
मी कुकर पण क्वचितच वापरते.
ओके.
स्टीलच्याच भांड्यांमध्ये मी स्वयंपाक करते. आरोग्याच्या दृष्टीने नॉनस्टिक भांडी वापरणं चांगलं नाही आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला मी सांगेन की तुम्ही पण नॉनस्टिकची भांडी वापरत असाल तर प्लीज वापरू नका. छान खमंग वास येतोय. थोडं मीठ आपण अजून ऍड करायचं याच्यामध्ये आणि थोडं पाणी ऍड करायचंय.
आणि आता थोडा गॅस मोठा करायचा आणि छान आपण टाकलेला कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण किसलेलं हे छान शिजू द्यायचंय. एकजीव होईपर्यंत चांगलं शिजू द्यायचंय. पटकन होते भाजी, फार वेळ लागत नाही.
म्हणजे घाईच्या वेळेस आयत्या वेळी आपण करू शकतो.
हो, करू शकतो. हे जे मी इन्ग्रेडियंट्स टाकले आहेत ते तुम्ही पेस्ट करून पण टाकू शकता. तुम्हाला जर घाई असेल, एवढं पेशन्स नसतील की हे कांदा वगैरे परतवायचे, तर हेच इन्ग्रेडियंट्स तुम्ही पटकन मिक्सरला फिरवून हे डायरेक्ट तडतडलेल्या जिरं मोहरीवर फक्त जरा मीठ टाकायचं, म्हणजे चिटकत नाही आणि शिजतं पटापट.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊयात. गॅस मी मुद्दामून थोडा मोठा केला आहे. हा मसाले टाकण्याआधी गॅस मी परत जरा मंद करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि परत अर्धा चमचा मीठ टाकूयात.
मीठ टाकते. आधी पण आपण मीठ घातलं होतं.
थोडं टाकलं होतं. कांदा आणि टोमॅटो परतवताना आपण मिठाचा वापर करायचा आहे, त्याला एक छान चव पण येते.
ओके. हं, हं.
जी लोकं तेलात भाजी करतात त्यांनी सुद्धा कांदा परतवताना मीठ टाकावं, त्याचा छान चव आणि क्रिस्प छान येतो कांद्याला, लगेच शिजतं पण.
आणि लगेच शिजतं. शिजायला हां, शिजायला मदत होते.
हो बरोबर. येस, तुम्ही बघू शकताय की कांदा आणि हे मसाला किती छान हे झाला आहे. याचा रंग पण खूप छान आलेला आहे. कुठलाही तेलाचा आपण वापर केलेला नाहीये,
हो.
फक्त आवश्यकतेनुसार आपण यात पाणी ऍड करत गेलेलो आहे. आपण आता हा मसाला आपला पूर्ण छान शिजला आहे आणि याला छान असा रंग पण आलेला आहे. तुम्हाला आणखीन छान रंग हवा असेल तर याच्यात तुम्ही काश्मीरी मिरची पण घालू शकता रंगासाठी. आता मी यात corn घालणार आहे, त्याचबरोबर मटार घालणार आहोत आपण, शिमला मिरची, गाजर. हे आधी आपण सगळं छान परतवून घेणार आहोत. पनीर अगदी शेवटी घालायचं नाही तर पनीर तुटू शकतं. आपण भाजी परतवताना हलवताना पनीर क्यूब्स आपले तुटू शकतात. भाजीला रंग खूप छान येतो या, कारण वेगवेगळ्या कलरच्या भाज्या याच्यामध्ये आहेत. मटार आहे, corn आहेत.
हं.
आता सगळ्या भाज्या आपण याच्यात टाकून घेतल्या आहेत आणि या सगळ्या भाज्या छान परतवतोय आपण. थोडंसं पाणी घालूयात भाज्या शिजण्याकरता.
आणि गॅस थोडा फुल करूयात. एक दोन सेकंदाकरता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे जरा वाफ येईल. लहान मुलं भाज्या खात नाही असं सगळ्या आयांचं म्हणणं असतं की माझी मुलं कुठल्याच भाज्या खात नाही. त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे, कलरफुल आणि अतिशय पौष्टिक आणि आरोग्य विदाऊट ऑइल.
झिरो ऑइल.
आणि सगळ्या भाज्या मुलांच्या जातात ज्या आरोग्याला आवश्यक आहेत, की मटार खाल्ले पाहिजेत, गाजर खाल्ले पाहिजे, corn खाल्लं पाहिजे. शिमला मिरची मुलं आवडीने खात नाहीत तर ती पण याच्यात जाते.
हो.
कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळ्या गोष्टी जातात. आणि मुलं आपली ड्रायफ्रुट्स खायला कंटाळा करतात, म्हणून मी थोडंसं याच्यात प्रयत्न केला आहे की मी बाकीच्या पण गोष्टी कधी कधी टाकते, पण आज दिसायला छान दिसलं पाहिजे. आणि Priya's Cookingच्या आपल्या चॅनलसाठी हे कुक करताना मी म्हणलं ही छान अशी healthy रेसिपी बनवूयात. त्यासाठी मी फक्त काजू घालणार आहे. तर ही भाजी आपली मटार, corn, गाजर हे छान शिजलेले आहेत. यामध्ये आपल्याला पनीर क्यूब्स टाकायचे आहेत.
पनीर.
पनीर टाकले की मुलांना आणखीन छान मजा येते. लहान मोठी सगळी जण ही भाजी खूप आवडीने खातात. आणि प्रेक्षकांनो, खरोखर जोपर्यंत तुम्ही ही सांगणार नाही की ही भाजी oil free आहे, याच्यात एकही थेंब तेलाचा नाही, तोपर्यंत खाणाऱ्याला हे कळणार पण नाही की या भाजी तेला व्यतिरिक्त बनवलेली आहे किंवा तेलाशिवाय बनवलेली आहे. अर्धे काजू आपण यात शिजताना थोडेसे टाकूयात आणि अर्धे आपण गार्निशिंगला ठेवूयात. अगदी नावाला परत एकदा थोडंसं पाणी आपण वापरायचं. सगळं मिळून ह्या भाजीला अर्धा कप पाणी लागलेलं आहे.
खूप छान टेम्पटिंग अशी भाजी दिसते आहे आणि कोणीच म्हणणार नाही की ही झिरो ऑइल, हा विदाउट ऑइल ही भाजी आहे.
हो, आणि प्रिया, तेला झिरो ऑइल भाजी आहे. म्हणजे अगदी प्रिया प्रिया तू जवळनं जर प्रेक्षकांना ही भाजी आता दाखवलीस तर जशी आपल्या रेग्युलर तेलाने केलेल्या भाजीला जसा एक लेअर असतो भाजीला किंवा चकाकी असते, तशी तेल न घालता पण आलेली आहे.
हो, खूप छान दिसते आहे खरं तर.
आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया, प्लेटिंग करूयात.
आणि प्लेटिंग करून घेऊया.
आज पनीरची भाजी केली त्यामुळे मी पराठा केलेला आहे. आता आपण Priya's Cooking चॅनलच्या प्रियांका मॅडमला ही भाजी टेस्ट करूया लावूयात आणि त्यांना या भाजीचा आस्वाद घ्यायला लावूयात. आणि प्रियांका मॅडम, आम्हाला सांगा, तुम्हाला ही भाजी आवडली का?
आपली प्लेट तर रेडी झालेली आहे. जस्ट मी टेस्ट करून बघते.
बघ आणि मला सांग कशी झाली आहे.
हो, दिसायला तर खूप छान दिसते ती.
ऑइल किंवा तेलाची उणीव भासते का मला सांग.
अजिबात नाही, खरंच मला तू सांगते, आपण एक हे करतो आहोत म्हणून नाही, पण चवीला भन्नाट झाली आहे भाजी.
Thank you so much,
आपल्याला healthy रेसिपी सुद्धा आपल्याला प्रेक्षकांना दाखवता आली.
thank you so much. आणि खरोखर प्रेक्षकांनो तुम्हाला सांगते, खरोखर आपण तेल नाही खाल्लं तरी चालतं आणि तेल खायचंच असेल किंवा तेलात भाज्या बनवायच्याच असतील तर अगदी थोडं तेल वापरा किंवा खरंच वापरू नका. आठवड्यातनं तीन दिवस बिना तेलाच्या भाज्या खा आणि पालेभाज्या तुम्ही बिना तेलाच्या करू शकता. तुम्ही मसाल्याच्या ग्रेव्हीवाल्या भाज्या न तेल घालता बनवू शकता आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि खरोखर तुम्हाला हे माझं म्हणणं पटेल की आपण तेल नाही खाल्लं तरी चालेल, त्याची चव बदलत नाही, लुक्स बदलत नाही, त्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन, तेल न घालता कसं खायचं असं पण होणार नाही. Thank you so मच.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आरती की तू आम्हाला खूप छान रेसिपी सुद्धा दाखवली.
Thank you Priya. प्रेक्षकांनो, ह्या माझ्या रेसिपी बरोबरच प्रियांकाच्या Priya's Cooking चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.